शेअर बाजारामध्ये मोठी उसळी बघायला मिळतेय. sensex चा नवा विक्रम बघायला मिळतोय. ऐंशी हजारांचा टप्पा पार केलेला आहे. मुंबई शेअर बाजारामध्ये पुन्हा एकदा खरेदीची लाट आलेली आहे. निफ्टीनं सुद्धा नवा उच्चांक नोंदवलेला आहे. शेअर बाजारामध्ये मोदी मोठी उसळी बघायला मिळते. ऐंशी हजारांचा टप्पा पार केलेला आहे आणि त्यामुळे मुंबई शेअर बाजारामध्ये खरेदीची लाट आलेली आहे. शेअर बाजाराबद्दलची महत्त्वाची update. शेअर बाजारामध्ये मोठी उसळी, sensex नं नवा विक्रम केलेला आहे. ऐंशी हजारांचा टप्पा sensex नं पार केलेला आहे. निफ्टीने सुद्धा नवा उच्चांक गाठलेला आहे. मुंबई शेअर बाजारामध्ये पुन्हा एकदा यामुळे खरेदीची लाट आलेली आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया. प्रतिनिधी प्रदीप भणगे सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊयात. प्रदीप, शेअर बाजारामध्ये मोठी उसळी दिसतीये.
नक्कीच आपण जर बघितलं तर sensex हा ऐंशी हजाराच्या वरती गेलाय. निफ्टी निफ्टी फिफ्टीने सुद्धा नवीन हाय मारलाय. त्याचप्रमाणे बँक निफ्टीने सुद्धा नवीन हाय मारलाय. आपण जर बघितलं तर मोदी सरकार हे तिसऱ्यांदा आल्यानंतर शेअर मार्केटमध्ये एक उसळी आली होती, हीच कंटिन्युटी होत आज नवीन हाय झालेला आहे. आपण जर बघितलं तर जे सामान्य नागरिक आहेत ते सुद्धा आता शेअर मार्केटकडे मोठ्या प्रमाणात वळलेले दिसते. यावर्षी आपण जर बघितलं तर म्युच्युअल फंडचे गुंतवणूक असेल किंवा डीमॅट अकाउंट असेल हे मोठ्या प्रमाणात वाढले गेलेले आहे. जी तरुणाई आहे, तरुणाई ही नुसतीच बँकच्या सेव्हिंगवर न राहता शे-, शेअर मार्केटकडे वळू लागलेली आहे आणि एफ आयचा सुद्धा पैसा हा जो आहे मोठ्या प्रमाणात भारतीय मार्केटमध्ये आलाय. त्यामुळेच नवीन, नवीन नवीन रेकॉर्ड बनत आहेत.
हम्म. प्रदीप यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. तर शेअर बाजारामध्ये ही मोठी उसळी, निफ्टीनं आणि sensex नं नवा उच्चांक गाठलेला आहे.